मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. तर सर्वप्रथम माझ्या सर्व प्रेक्षक बांधवांना, सबस्क्रायबर्स आणि जे पण कोणी आपले हितचिंतक आहेत त्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरोग्य संपन्न जावो एवढीच परमेश्वराचरणी सदिच्छा व्यक्त करतो, परमेश्वराचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि या ठिकाणी तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जसं मागच्या वर्षात आपल्याला सपोर्ट केला तसाच याही वर्षात सपोर्ट करा. हे जरी इंग्लिश वर्ष असलं तरी कॅलेंडरनुसार बदलणारं हे वर्ष आहे, त्याच्यामुळे याला थोडीशी किंमत आहेच. पण ठीक आहे मित्रांनो, आपण सर्व असेच सोप माझ्यासोबत राहा, सपोर्ट करत राहा. आपण नेहमीच वेगवेगळ्या विषयावरती या ठिकाणी अख्खं पंचवीस साल सुद्धा गाजवूया. या पंचवीस सालामध्ये आपला एक संकल्प करूया की कमीत कमी आपले एक लाख सबस्क्रायबर ह्या सालामध्ये झाले पाहिजेत, कदाचित जास्तच झाले पाहिजेत, परंतु तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करूया. आणि या सगळ्या विवेचनानंतर मूळ विश्लेषणाकडे वळूया. तर तुम्ही पाहताय आपलं बोलकी भावा चॅनेल आणि मी आहे तुमचा मित्र विजय. तर भावांनो आणि बहिणींनो आणि मित्रांनो आणि मैत्रिणींनो, डायरेक्टली विषयाला हात घालतो. तर महाराष्ट्रामध्ये गाजत असलेलं जे प्रकरण संतोष देशमुख हत्याकांड, या प्रकरणाचा आत्ता बऱ्यापैकी वेगळ्या वळणावरती हे प्रकरण गेले म्हणजे जात आहे किंवा गेलेलं आहे म्हणायला काय हरकत नसावी. कारण या प्रकरणातला मुख्य आरोपी ज्यांच्यावरती आरोप झाले, दोन कोटीची खंडणीचा आवादा कंपनीच्या शिंदेंनी, मॅनेजर शिंदेंनी सुद्धा हे आरोप केला, त्यांच्यावरती गुन्हा नोंद झाला. या सगळ्या गोष्टींमध्ये वाल्मिक कराड जे धनंजय मुंडेंचे राईट हँड म्हणून ओळखले जातात, त्यांना याच्यामध्ये चौदा दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. चौदा दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आल्यानंतर सरकारी वकिलांचं असं म्हणणं आहे की ती पंधरा दिवसाची, परंतु त्यांच्या वकिलांचं असं म्हणणं आहे की ही चौदा दिवसांची. पण चौदा काय आणि पंधरा काय, शेवटी पंधरा दिवस तर त्यांना तिथं आतमध्ये संक्रांतीपर्यंत बसावंच लागणार आहे. याच्यामध्ये न्यायालयीन कोठडी मागण्यात आली होती व कराड यांच्या वकिलांकडून, परंतु कराड तसे न्यायालयाने त्यांना त्या ठिकाणी फटकारलं आणि सीआयडीने केलेले आरोप आणि सीआयडीच्या काही गोष्टी आणि सीआयडीची तत्परता बघून न्यायालयानं त्या ठिकाणी वाल्मिक कराड यांना न्यायालयीन कोठडी न देता त्या ठिकाणी पोलीस कोठडी देण्यात आली. आणि पोलीस कोठडी देण्यात आल्यानंतर आता त्याची कसून चौकशी केली जाईल. कुठल्याही प्रकारे तिथे लाट चालत नाही. सीआयडीच्या अंडर गेल्यानंतर सीआयडीच दाखवून देते की कशा पद्धतीनं गुन्हेगारांशी सीटपेट करायचं असतं, त्या ठिकाणी गुन्हेगारांबद्दल कसं वागायचं, कशा पद्धतीने त्यांच्याकडून गुन्हे कबूल करून घ्यायचे, हे सीआयडीच्या अंडर लागलं. आता राहिला विषय मित्रांनो, ज्या मुद्द्यावरती आपण बोलतोय ते म्हणजे सरकारी वकील होते जे कराडांच्या विरोधात आणि देशमुख म्हणजेच संतोष देशमुख जे मृत मयत संतोष देश संतोष देशमुख यांच्या समर्थनार्थ सरकारकडून केस लढणारे होते, ते त्या ठिकाणी देशपांडे म्हणून होते. त्या देशपांडेंनी ऐन वेळेलाच अगदी तासाभरावरती केस आली आणि त्याच्या अगोदरच सांगितलं की मी काही केस लढणार नाही. सरकारी वकिलानं हे स्टेटमेंट देणं, त्यांनी सांगितलं की माझी काही पर्सनल कारण आहेत त्याच्यामुळे मी हे करणार नाही, म्हणजे केस लढणार नाही. पण सरकारी वकिलानं पर्सनल कारणं सांगून केस कोणती माघारी घेणं, मला वाटतं हे थोडं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु वाल्मिक कराडांच्या विरोधात केस लढायला सुद्धा वकील तयार न होणं ही तर अजूनच भीतीदायक गोष्ट आहे, ही अजूनच दहशत दहशताच्या खाली चाललेला विषय हा. तर देशपांडे म्हणून नामक जे होते त्या ठिकाणी सरकारी वकील, त्यांनी ऐन वेळेला माघार घेतली आणि सांगितलं की माझे पर्सनल काही गोष्टी त्याच्यामुळे मी ही केस लढणार नाही. आता त्यांच्या पर्सनल कोणत्या गोष्टी हे सरकारने जाणून घ्यावं, परंतु वाल्मिक कराडांच्या विरोधात मला केस लढायची नाही असंही त्यांचं म्हणणं असेल. देशपांडे म्हणून जे आहेत त्यांनी नकार घेतल्यानंतर जे पी शिंदे म्हणून यांनी मात्र ही केस लढायला समर्थन दिलं. सरकारी वकील ते सुद्धा सरकारी वकीलच आहेत आणि त्यांनी सांगितलं की ही केस मी समर्थपणे लढेल. खरं तर ह्या शिंदेसारख्या निडर या वकिली पेशाला साथ देणाऱ्यांची या ठिकाणी गरज आहे. पण हे असं का झालं, असं का होतंय? सरकारी वकील सुद्धा जर याच्या पाठीमागं त्यांना जर वाटत असेल की आपल्याला भीतीचं वातावरण आहे, तर कुठेतरी पाणी मुरतंय किंवा कुठेतरी असं वाटतंय की भविष्यामध्ये ह्या गोष्टी आपल्याला खूप म्हणजे हे हा विषय किती दिवस चालेल I don't know, त्यांना काय होईल, पुढे शिक्षा होईल, फाशी होईल, ती नंतरच्या गोष्टी. पण सद्यस्थितीमध्ये जर वाल्मिक कराड सुटला समजा उद्या, तर ती परतफेड आपल्याला कराय करायला तो कमी पुढे मागे पुढे पाहणार नाही. ही देशपांडेंना त्याची भीती असावी कदाचित, म्हणून त्यांनी या प्रोसेसमधूनच माघार घेतली. आणि त्याच्यानंतर जे पी शिंदे यांनी चांगली बाजू लावून धरली आणि त्यांच्या एकूणच युक्तिवादाचा विषय इथपर्यंत गेला की वाल्मिक कराड यांना पंधरा दिवसांची त्या ठिकाणी पोलीस कोठडी देण्यात आली. आता पंधरा दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये जितके गुन्हे कबूल करता ये करता करायला घेऊन म्हणजे करता येतील तेवढे करतील, कबूल न केल्यास त्याची परत अजून जर काही गोष्टी वाढत गेल्या, अजूनही ते फरार आरोपी सापडले नाहीत तर ते अजूनही वा वाढवून मागण्याची त्यांना परमिशन असते. त्याच्यामुळं आता वाल्मिक कराड यांचा पाय अजून खोलात गेलेला आहे आणि आता त्यांच्याबाबत काय कशा पद्धतीनं कोर्ट कसं कसं क्लेम करून घेते हे आपण येत्या दिवसात पाहूच. विषय एकच, संतोष देशमुख यांच्या आरोपींना त्या ठिकाणी कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.